नमस्कार. पंधरा मे पासून राज्यभरातील कृषी सहाय्यक यांनी कामबंद आंदोलन पुकारलेले आहे. कृषी सहाय्यक हा शेतकऱ्यासाठी काम करत असतो. वर्षानुवर्षे शासनाकडून होत असलेले दुर्लक्ष शेतकऱ्याकडेही आणि त्याच्यासाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्याकडेही, तरीसुद्धा सेवाभावी या नात्याने कर्मचारी हा काम करत असतो. परंतु तरीही वर्षानुवर्षे त्याच्या मागण्या मंजूर न झाल्याने नाईलाजास्तव त्याला या काम बंद आंदोलनाचा एक भाग व्हावे लागते आहे. तर काय आहेत कृषी सहाय्यकांच्या मागण्या? आकृतीबंध मंजूर व्हावा, कृषी सेवक कालावधी रद्द व्हावा किंवा त्याच्या पदनामात बदल असेल, डिजिटल होत चाललेल्या कृषी विभागासाठी कर्मचाऱ्यासाठी एक लॅपटॉप त्याला मिळावा, कृषी पर्यवेक्षकाची पदे वाढावी, ग्रामस्तरावर मदतनीस म्हणून नेमणुका व्हावा, हाच या संपामागचा उद्देश आहे. हा लढा न्यायाचा आहे. सरकारने आता तरी ऐकावे, अन्यथा ऐन हंगामात शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी सरकारने स्वतः घ्यावी. कारण कृषी सहाय्यकांचा हा लढा आता थांबणार नाही. तरी लवकरात लवकर शासनाने कृषी सहाय्यकांच्या या लढ्याला थांबवावे आणि त्याच्या रास्त अशा मागण्या मंजूर कराव्या. धन्यवाद.